नमस्कार. थंडीचे दिवस जे आहेत ते सुरू झालेले आहेत. अशामध्ये आपल्या शरीराला पोषण आणि ताकद देणारे ड्रायफ्रूटचे लाडू कसे तयार करून घेणे ते आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये मी 2 पोह्यांचे चमचे भरून साजूक तूप घालून घेणार आहे. तूप वितळलं गेलं की त्यामध्ये मी 1 वाटी बदामाचे अशा प्रकारे लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत, ते घालून घेऊयात. आणि त्यासोबतच मी इथे 1 वाटी काजूचे देखील तुकडे घालून घेणार आहे. काजू आणि बदाम आपल्याला तुपामध्ये मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. काजू आणि बदाम मिनिटभर परतवून झाल्यानंतर 2 पोह्यांचे चमचे भरून मनुके घालून घ्यायचे. हलकेसे तुपामध्ये परतवून घेऊया 30 ते 40 सेकंद. आणि त्यानंतर यामध्ये 1 पोह्यांचा चमचा भरून खसखस घालून घेणार आहे. खसखस देखील आपल्याला तुपामध्ये 30 ते 40 सेकंद परतवून घ्यायची आहे. खसखस परतवून झाली की गॅस बंद करून देऊयात. आणि त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये मी 1 वाटी पेंड खजूर घेतलेला आहे. याची बी जी आहे मी काढून घेतला. तर आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे अशा प्रकारचा. तर हे पाहू शकता तुम्ही, मस्त असा एक गोळा तयार झालेला आहे. ज्या कढईमध्ये काजू बदाम आपण परतून घेतले त्याच कढईमध्ये आपण पेंड खजूरचा गोळा जो आहे तो टाकून देऊयात. आणि त्यासोबतच 1 चमचाभर साजूक तूप. तुपामध्ये आपल्याला पेंड खजूरचा गोळा जो आहे तो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, म्हणजे तो हलकासा पातळ होईल. अशा प्रकारे हलकासा पातळ झाला, हलकासा गरम झाला की त्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ घालून घेणार आहे. आपले लाडू जे आहेत हलकेसे गोड होतील त्यासाठी. जर गूळ घालायचा नसेल तर तुम्ही 2 वाटी पेंडखजूरचा वापर करा. तर गूळ देखील आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. अशा प्रकारे चमच्याने सहज मिक्स झाले पाहिजेत इतपत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. एका मिनिटभरातच हे परतवून व्यवस्थित तयार होते गोळा याचा. आता यामध्ये ड्रायफ्रूट ॲड करून घेऊयात आणि ड्रायफ्रूट देखील आपल्याला गूळ आणि पेंडखजूरसोबत मिक्स करून घ्यायचे आहेत. मी गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी लो ठेवलेली आहे. तर व्यवस्थित मिक्स करेपर्यंत आपल्याला गॅस जो आहे त्याची फ्लेम लो ठेवायची आहे आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून देऊयात. तर हे बघा, आपल्या ड्रायफ्रूट जे आहे पेंडखजूर आणि गुळाच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स झालं. तर एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. तर अशा प्रकारे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं. एक 5 मिनिटांनंतर आपण चेक करूया की आपलं मिश्रण जे आहे कोमट झालं की नाही, व्यवस्थित लाडू बांधताना जास्त गरम लागणार नाही. तर आपलं मिश्रण जे आहे कोमट झालेलं आहे. तर आता आपण लाडू बांधायला सुरुवात करूया. अगदी सहज याचे लाडू बांधले जातात, तुम्ही पाहू शकता, चिकट नाही, तुटत नाहीत, काहीच नाही. अशा प्रकारचे लाडू तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडते. अगदी हेल्दी लाडू तयार झालेले आहेत आपले, अगदी अजिबात आपण साखरेचा वापर केलेला नाही. तर हे पाहू शकता आपले लाडू तयार झालेले आहेत. एक लाडू देखील मी तुम्हाला तोडून दाखवते किती मस्त असं तयार झालेलं आहे. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.